श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. घरात वाईट शक्ती आहे ही कशी ओळखायची? घरात जर वाईट शक्ती असेल तर त्याचे दुष्परिणाम घरामध्ये काय होतात? अनेक लोकांचा कॉमन असा प्रश्न येतो. येथे कोणतीही अंधश्रद्धा पसरवण्याचा हेतू नाहीये, पण जे कॉमन प्रश्न आहेत त्याचं उत्तर सांगणं खूप गरजेचं आहे. तर आता अनेक लोकांना त्यांच्या जीवनामध्ये खूप असे विचित्र अनुभव येत असतात. अनेक लोक सांगत असतात की दादा, आमच्या जीवनामध्ये खूप चांगलं होतं, आता आमच्या जीवनामध्ये अक्षरशः दुःख आहे. आता हे कशामुळे होते किंवा तुमच्या जीवनामध्ये सतत संकट का येतात किंवा तुम्ही सतत अडचणीत का सापडता, याचंच उत्तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आता मी तुम्हाला सांगतो, वाईट शक्ती, भूत, प्रेत, जिन्यास, खवीस असे खूप नाव आहेत. हाडळही म्हटलं जातं. अशा गोष्टी जर आपल्या घरामध्ये एंटर झालेल्या असल्या, जर घरामध्ये आलेल्या असल्या तर ते त्यांच्या निगेटिव्ह असणाऱ्या जे प्रभाव आहेत ते प्रभाव घरामध्ये टाकत असतात, घरातल्या व्यक्तींवर टाकत असतात. बघा, ज्या घरामध्ये निगेटिव्ह एनर्जीचे प्रभाव राहतात त्या घरामध्ये लोक अजिबात स्वच्छ राहत नाहीयेत. ते लोक सतत आळसपणा करत असतात. अनेक लोक त्या घरातली नुसतीच झोपून असतात. कर्ते पुरुष कामाला जायचं नाव घेत नाहीयेत. तरुण मुलं घरातली व्यसनांच्या आहारी जातात. अक्षरशः त्या घराला घरपण अजिबात राहिलेलं नसतं. त्या घरामध्ये सतत आजारपण चालू असतं, सतत दवाखाना चालू असतो. दवाखान्यामध्ये दाखवतात, दवाखान्यामध्ये दाखवलंच पाहिजे. प्राथमिकता आपण सगळ्यांनी जर घरामध्ये एखाद्याला शारीरिक कोणत्याही प्रकारचा त्रास झाला तर तुम्ही डॉक्टरांचे सल्ले घ्या, स्पेशलिस्टला दाखवा. जर त्यांच्याकडून काय नाही होत असलं तर मात्र दत्त महाराजांचे चरण धरा, दत्त आईची सेवा करा. तर आता मला सांगायचंय, त्या घरातले लोक अक्षरशः असुराप्रमाणे वागायला सुरुवात करतात. ते लोक दारू असेल, गांजा असेल, मटका असेल, जुगार असेल, गुटखा असेल, या गोष्टींच्या आहारी पूर्णपणे जातात. ते लोक दिवस दिवसभर घराच्या बाहेर राहतात किंवा रात्र रात्रभर घराच्या बाहेर राहतात. कामधंदा ते करत नाहीयेत. कामधंदा त्यांनी टाकला तर त्याच्यामध्ये त्यांना यश येत नाहीये. त्या घरातला एखादा व्यक्ती नोकरीला असेल, त्या व्यक्तीची काही ना काहीतरी कटकट त्याच्या कामावर होते, तेथूनही त्याचा जॉब जातो. घरामध्ये लग्नाची मुलं असतील, त्या मुलांची लग्न होत नाहीयेत. मुलं खूप उच्च शिक्षित आहेत, खूप चांगले शिकलेले आहेत. ती लोक अक्षरशः घरामध्ये बसून आहेत, त्यांना नोकऱ्या लागत नाहीत, लग्नही त्यांची होत नाहीये. किंवा असंही असतं की लग्न झाले, संतती होत नाहीये.
मग अशा वेळेस आपण केलं काय पाहिजे, त्यासाठी मी नेक्स्ट व्हिडिओ बनवेन. त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला डिटेल सांगेन. तुमच्या कोणत्याही प्रकाराचं जे आन्सर असेल, जे उत्तर असेल त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला भेटून जाईल. परफेक्ट असा एक व्हिडिओ मी तुमच्यासाठी देईन. जर अशा शक्त्यांना घरातून घालवायचंय तर कसं घालवायचं. आता दुसरा एक प्रकार येतो, ते म्हणजे एखाद्या व्यक्तीला सतत घरामध्ये भीती वाटणे, डिप्रेशन येणे, त्या व्यक्तीला काळजी वाटते किंवा सारखा घाम फुटतोय आणि त्याला वाटतं की आता आपल्याला कुणीतरी मारणार आहे, किंवा तो झोपेत असतो, झोपेत तो दचकून उठतो, त्याला काय जाणवतं की आपल्या आजूबाजूला कोणतरी आहे, आपल्या छातीवर कोणतरी येऊन बसले, किंवा स्वप्नामध्ये त्याला काळ्या अशा आकृती दिसतात, किंवा स्वप्नामध्ये तो कुठंतरी भटकतोय आणि कुठला तर प्रेत आत्मा त्याच्या समोर आलेला त्याला दिसतोय. अशी ही एखाद्याची अवस्था होती, मानसिकता होती. ही कशाच्या अभावामुळे होती? तर भगवंताच्या नामामध्ये नसण्यामुळे. भगवंताचं नाम घेणाऱ्या व्यक्तीला काही एक होत नाहीये. तर आता अजून सांगेन, अमावस्या पौर्णिमा असेल त्या काळामध्ये त्या घरामध्ये बघा, जर ऑब्झर्वेशन तुम्ही केलं तुमच्या घरातलं, जर अमावस्या पौर्णिमेच्या काळामध्ये जर तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद होतात आणि हे वादविवाद खूप कडाक्याच्या भांडणांच्या रूपांतर होतंय त्याच्यामध्ये, तर निश्चित समजा आपल्या घरामध्ये काही ना काहीतरी आहे. आता घरामध्ये एवढ्या सर्व गोष्टी आपल्या होतात तरी आपण गप बसलेलो असतो, आपण इलाज हुडकत नाहीये किंवा आपण भगवंताची सेवा करत नाहीये. अजून सांगेन, ज्या घरामध्ये आसुरी शक्ती असतात किंवा वाईट शक्ती असतात त्या घरामध्ये कधीही पूजापाठ होत नाहीये. त्या घरातल्या व्यक्तींना देवांचं नाव काढलं तरी चीड येते. ते लोक म्हणतात कशाला देवाचं करायचं, उद्या करू स्वामींची सेवा, परवा करू दत्त महाराजांची सेवा, अशी कारणं ती लोक देत बसतात. अशी लोक इतर लोकांवर खूप अशी जळायला लागतात. इतर लोकांचं त्यांना चांगलं बघवत नाहीये. ही लोक खूप स्वार्थी बनतात. ही लोक एकल कोंडीही बनतात, एकटं राहणं पसंत करत असतात. ज्या लोकांच्या मागे वाईट शक्तींचे प्रभाव आहेत ते लोक समाजामध्ये मिक्स होत नाहीयेत. ते एकलकोंडे असतात, ते एका बाजूलाच बसतात, ते एकटेच बडबडतात, ते एकटेच हसतात, एकटेच बोलतात. असे अनेक किस्से आहेत, अनेक तुम्हाला उदाहरणं देऊ शकतो मी. पण आता आपल्याला ही प्राथमिक जी लक्षणं होती ती लक्षणं मी तुम्हाला सांगितलेले आहेत आणि त्याचे परिणामही तुम्हाला सांगितलेले आहेत. नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.